वडेल ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या ग्राम तलाठी जयश्री मोरे यांचा सन्मानपूर्वक निरोप समारंभ नुकताच संपन्न झाला. गेली पाच वर्षे त्यांनी वडेल येथे तलाठी पदावर कार्यरत राहून अत्यंत नेटके, पारदर्शक आणि शिस्तबद्ध पद्धतीने शासकीय जबाबदारी पार पाडली. त्यांच्या कार्यशैलीची ग्रामस्थ व स्थानिक प्रशासनाकडून कायमच प्रशंसा झाली आहे. त्यांच्या सटाणा येथे बदली झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी नव्याने तलाठी पिंजारी यांनी पदभार स्वीकारला आहे. याप्रसंगी वडेल ग्रामपंचायततर्फे निरोप व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगेश सावळे हे होते. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन तसेच बाळासाहेब अहिरे, नंदलाल शिरोळे, समाधान सोनवणे, गणेश परदेशी, ग्रामसेवक, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तलाठी मोरे यांनी आपल्या भाषणात वडेलमधील काळाला एक संस्मरणीय पर्व म्हणून उल्लेख केला आणि ग्रामस्थांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. नव्याने पदभार घेतलेल्या तलाठी पिंजारी यांचे उपस्थितांनी स्वागत करून त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.